नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. तर आत्ताच नवीन माहिती अशी आलेली आहे की दोन ज्या अभिनेत्री आहेत, एक आहे अंकिता प्रभू वालवणकर, ती इन्फ्लुएन्सर आहे आणि तिचं नाव कोकण गर्ल म्हणूनही प्रसिद्ध आहे. तर हिचं पण नाव आहे की ती येणार आहे बिग बॉस मराठी 5च्या घरामध्ये. आणि त्याचबरोबर जाऊबाई गावात ही जी मालिका होती, यानी की रियालिटी शो होता हा, यामध्ये संस्कृती साळुंके जी आहे ती होती, तर ती पण येणार आहे असंही नाव आहे. आणि त्याचबरोबर शिवांगी जी आहे, म्हणजे मेहंदी हे रचनेवालीमधली शिवांगी जी आहे ती पण, तिचं पण नाव येत आहे समोर, शिवांगी खेडकर असं तिचं नाव आहे. तर ह्या तीन अभिनेत्री ज्या आहेत त्या येऊ शकतात बिग बॉसच्या घरामध्ये. त्याचबरोबर विवेक साळुंके जो आहे तो पण, त्याचं पण नाव येतं आहे समोर. तर सांगायचं झालं तर बिग बॉस मराठीचं जे टायटल सॉन्ग असतं ते लवकरात लवकर शूटिंग सुरू होणारच आहे ह्या रविवारी किंवा पुढच्या आठवड्यामध्ये. तर आपल्याला टायटल सॉन्ग बघायला मिळेलच, त्याबरोबर घराची झलक पण बघायला मिळणार आहे. तर ह्या सीझनमध्ये रितेश सरांनी सांगितलं आहे की किचनवरनं म्हणजे किचनमध्ये जो किराणा असतो त्यावरनं पण भांडणं होऊ शकतात हे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर एखाद्या वेळेस जे काही सदस्य आहेत त्यांच्यासोबत होऊ शकतं असं की किराणा वेगवेगळा ठेवू शकतात ते. आणि त्याचबरोबर वेगळे टास्क पण असतील, कारण बिग बॉस मराठीचे टास्क असतात, आपण पाहिलं आहे सीझन 1मध्ये मेघा धाडे आणि सीझन 2मध्ये शिव ठाकरे, त्याचबरोबर विशाल निकम यांचे जे टास्क होते ते खूपच छान होते. तर सांगायचं झालं तर बिग बॉस मराठीचे टास्क खूपच छान असतात आणि जे सदस्य असतात ते पण खूपच छान करतात. तर बिग बॉस मराठी 5चं जे टायटल सॉन्ग आहे ते लवकरच शूटिंग सुरू होणारच आहे. आताच रितेश सर जे आहे ते अंबानींच्या म्हणजे अनंत अंबानी, राधिका अंबानी यांच्या लग्नामध्ये गेलेले होते, तर बिझी आहेत. आणि त्यांचं एक शो पण आहे जिओ सिनेमावरती येतो, त्याचं पण प्रमोशन चालूच आहे, त्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही आहे टायटल सॉन्ग शूटिंग करण्यासाठी. तर मित्रांनो, लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे बिग बॉस मराठी 5चं टायटल सॉन्ग आणि ह्या अभिनेत्री पण येणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.